आज एक मोठी धक्का देणारी बातमी घेऊन आलोय शेअर बाजारामधून. भारतातील I T कंपन्यांचे शेअर्स खूप मोठ्या प्रमाणात कोसळले आहेत. T C S, Infosys, Tech Mahindra साखळीत मोठी घसरण झाली आहे. याचे सर्व कारण यू एसच्या नवीन H one B visa fee धोरणात झालेला बदल. चला तर सविस्तर पाहूयात काय बदल झाला आणि याचे काय परिणाम होऊ शकतात. तर तुमचं सोपी गुंतवणूक या चॅनलवरती स्वागत आहे. तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अमेरिकेत H one B visa मिळवण्याच्या प्रक्रियेत सरकारने एक नवीन निर्णय घेतला आहे. नवीन अर्जावर व्हिसा मिळवण्यासाठी किमान तुम्हाला एक लाख डॉलर इतकी रक्कम सरकारला द्यावी लागणार आहे. त्यामुळे भारतातील I T कंपन्यांना मोठा आर्थिक दबाव जाणवू लागला आहे. या धोरणाचा परिणाम मुख्यत्वे त्या कंपन्यांवर होतो ज्यांचे काम यू एसमध्ये ऑन साईट डायरेक्टली करण्यावर अवलंबून आहे. T C S, Infosys, Wipro, Tech Mahindra अशा कंपन्यांना आता हा बदल त्यांच्या व्यवसाय मॉडेलला आव्हान देण्यात ठरत आहे. शेअर बाजारात आज त्यामुळं काय झालं तर Tech Mahindra या कंपनीचा शेअर सर्वाधिक म्हणजे सहा टक्क्यापर्यंत सकाळी घसरला होता. नंतर Infosys, T C S, Wipro अशा दिग्गज I T कंपन्यांचाही दोन ते चार टक्क्यापर्यंत जो शेअर आहे तो खाली आला होता. निफ्टी I T इंडेक्ससुद्धा सुमारे तीन टक्के खाली गेला आहे. सर्वात खराब कामगिरी करणाऱ्या सेक्टरपैकी I T sector म्हणून आज जाणू लागलेला आहे. शेवटी केवळ एका दिवसात मोठी किंमत घसरण झाली आहे, तर गुंतवणूकदारांची मनस्थिती अस्थिर बनलेली आहे. हा बदल फक्त शेअरच्या किमतीपुरताच मर्यादित नाही, तर ऑपरेशनल खर्च वाढू शकतो. ऑनसाईट काम, व्हिसा फी वाढल्यामुळे खर्च वाढणार आहे. काही कंपन्या त्यांच्या कामाचे वितरण अधिक ऑफशोर करण्याचा विचार करतील, ज्यामुळं काही रोजगार बदलू शकतात. गुंतवणूकदारांची अपेक्षा कमी झाली आहे, त्यामुळे भविष्यातील प्रोजेक्टच्या करारावरती दबाव निर्माण होऊ शकतो. मार्केटमध्ये अस्थिरता वाढू शकते, जिथे आर्थिक धोरणं, आंतरराष्ट्रीय धोरणं यावरती हा मोठा एक प्रभाव असणार आहे. परंतु हे सर्व काही नकारात्मक असं नाही आहे. जशी जशी कंपन्या बदल स्वीकारतील तशी तशी दीर्घकालीन व्यवस्थापन सुधारण्याची संधी यामध्ये नक्कीच आहे. येत्या काळात कंपन्या ऑनशोर काम वाढवू शकतात किंवा यू एसमध्ये स्थानिक टॅलेंट भरती करू शकतात. यामुळे वाहतुकीची आणि इतर खर्चाची जी गरज आहे ती कमी होऊ शकते. तंत्रज्ञान, ऑटोमेशन आणि कृत्रिम बुद्धिमत्ता जसं की ए आय वापर कमी खर्चात कार्यक्षमता वाढवू शकतात. गुंतवणूकदारांसाठी सध्याची घसरण एक खरेदीची संधी असू शकते, विशेषतः मोठ्या कंपन्यांमध्ये ज्यांची मूलभूत स्थिती अधिक बळकट आहे. अशा शेअर्समध्ये गुंतवणूकदार त्यांची हिस्सेदारी ती वाढवू शकतात.
तर मित्रांनो, ही होती आजची I T share बाजारातील ताज्या घसरणीची संपूर्ण माहिती. तुम्हाला काय वाटतं, या घसरणीचा परिणाम तात्पुरता आहे की दीर्घकालीन बदल होईल? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे भेटूयात व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सतर्क राहा आणि गुंतवणुकीच्या धाडस करत राहा.